लागला तुझा रे छंद मला, कन्हैया लागला तुझा रे छंद मला. म्हणा मॅम.
कन्हैया लागला तुला रे माझा छंद मला.
कन्हैया लागला तुझा रे छंद मला, कन्हैया लागला तुझा रे छंद मला. यमुनेच्या तीरी येशील का, चोरून भेट मला देशील का? यमुनेच्या तीरी येशील का, चोरून भेट मला देशील का? सांग ना बोल ना, कन्हैया लागला तुझा रे छंद मला, कन्हैया लागला तुझा रे छंद मला. यमुने या मथुरेच्या बाजारी येशील का, दही दूध चोरून खाशील का? या मथुरेच्या बाजारी येशील का, दही दूध चोरून खाशील का? सांग ना बोल ना, कन्हैया लागला तुझा रे छंद मला, कन्हैया लागला तुझा रे छंद मला. एका जनार्दने गवळण राधा, राधा लागली कृष्णाच्या नादा. एका जनार्दने गवळण राधा, राधा लागे कृष्णाच्या नादा. बोलना सांगना, कन्हैया लागला तुझा रे छंद मला, कन्हैया लागला तुझा रे छंद मला.